नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मधल्या सुट्टीत तयार करणार आहोत तोंडलीची भाजी. अतिशय सोपी आहे. चला तर मग पाहूया, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे मी ही तोंडली घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही कट करून घेऊयात. तर इथे कट करताना दोन पद्धतीने कट करू शकता. एक पद्धत म्हणजे तोंडलीचे चार भाग करून घ्यायचे. सुरुवातीला दोन्ही बाजू कट करून घ्यायच्या आणि एकाचे चार तुकडे करू शकता किंवा गोल कापू शकता. तर इथे मी गोल कापून घेत आहे बघा. तर इथे मी या सगळ्या तोंडली जे आहे ते छान अशा व्यवस्थित बारीक करून घेते. तर इथे मी दोन माणसांसाठीच तोंडलीची भाजी करत आहे. तिथे मी कापून घेतले तोंडलीची भाजी आणि कांदा. आणि तव्यावरती मी शेंगदाण्याचा कूट तयार करण्यासाठी शेंगदाणे भाजून घेते. बघा, शेंगदाणे देखील छान व्यवस्थित भाजलेले आहेत. आता हे शेंगदाणे सालीसकट कुटून घेणार आहे मी. तर हे बघा, मिक्सरला बारीक करून घेतलं आहे मी. आता आपण फोडणी देऊया. पॅनमध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये घालायचं आहे मोहरी. यानंतर थोडंसं जिरं घालायचं. जिरं आणि मोहरी तडतडले की यामध्ये घालायचे आहे बारीक चिरलेली तोंडलीची भाजी. तर सुरुवातीलाच तोंडलीची भाजी जी आहे ती तेलामध्ये परतून घ्यायची. तोंडलीची भाजी शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो. जर अशा पद्धतीने तोंडलीची भाजी आधीच तेलामध्ये फ्राय करून घेतली तर ती चव खूप छान लागते. आता दोन मिनटं असंच तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा, चांगलं परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि व्यवस्थित चांगलं असं परतून घ्यायचं. आता हे परतून घेतलं एक मिनिटभर. आता झाकण लावायचं आणि मऊ होईस तोपर्यंत तोंडलीची भाजी शिजवून घ्यायची. एक पाच मिनिटानंतर बघा तोंडली मऊ झालेली आहे आणि व्यवस्थित परत एकदा परतून घ्यायचं. आता थोडीशी जागा करायची अशी मध्ये आणि इथे कांदा घालायचा बारीक चिरलेला. तर मी एक कांदा घेतलेला बारीक चिरून, तर तो यामध्ये घालायचा आहे. आणि आता कांदासुद्धा चांगला परतून घ्यायचा. कांदा थोडा परतला की आता याच्यात घालायचं चवीपुरतं मीठ आणि परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. बऱ्याचदा आपल्याला तोंड येतं, म्हणजेच तोंडामध्ये अशा फोड्या उठल्या जातात, त्यामुळे काही आपल्याला खावत नाही. तर तोंडलीची भाजी किंवा नुसतीच तोंडली मीठ लावून जर खाल्ली तर तोंड येणं बंद होतं. तर अशी ही बहुगुणी तोंडलीची भाजी आहे, त्यामुळे नक्की ही ट्राय करा. आता छान परतून घेतलेलं आहे मी. आता सगळे मसाले घालायचे आहेत आपल्याला. मीठ सुरुवातीलाच घातले. आता यानंतर घालायचं चटणी, गरम मसाला घालायचा, थोडीशी हळद घालायची आणि शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाण्याचं कूट दोन चमचे घातलेलं आहे. तर तुम्ही जेवढी भाजी करत असाल त्या अंदाजाने शेंगदाण्याचं कूट घालायचं. चांगलं परतून घ्यायचं आणि यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. आता अर्धी वाटी पाणी घातल्यानंतर परत एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता झाकण लावून एक दोन मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनटानंतर आता बघूया.
तर बघा, मस्त वास घमघमाट सुटला आहे आणि भाजी छान व्यवस्थित शिजली आहे. शेंगदाणे वगैरे मसाला छान असा एकजीव झाला आहे. वरून कोथिंबीर घालायची आणि परत एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मस्त गरमागरम तोंडलीची भाजी खाण्यासाठी तयार झाली. आता मधल्या सुट्टीतला डबा भरूयात. मस्त गरमागरम तोंडलीची भाजी बघा किती छान दिसत आहे. चवीला देखील खूप अप्रतिम लागते. आता याचबरोबर चपाती दिलेली आहे मी. मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला आहे ना? आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.